साई काय रे? मग माणूस चालवायला राहतो ना तेव्हा हाय कर त्याला आवाज दे म्हणा ओ काका आवाज दे.
ओ काका ओ ट्रेन वाले काका
आवाज दे जरा. तेव्हा वर फॉर्म पाहिली का? तनू वर फॉर्म आहे पाहिली का?
ओ ट्रेन वाले काका चेन चेन वाले काका ट्रेन वाले काका तुम्ही इकडे
आवाज नाही. अगं ट्रेन वाले काका दे बाई. आवाज नाही जाणार. आवाज नाही जाणार त्यांना. ट्रेन मध्ये मशीन चालू आहे तेव्हा दिसलं का? पाहिलं? साई पाहिलं का? हा कशी वाजत ती आता चालू होईल बरं का ती ट्रेन.
तिथं आहे माणसं किती खाली
कुठे?
ए, लखनौ हा ना
हे बाई ओ विमान पा.
हम्म.
दिसलं का तुम्हाला?
माझी तिकडे बाय
काका त्या गाडीवर लख लखला
हा. अजून एक ट्रेन येते मला तरी वाटतंय का हो?
काय पण ना
लखनौ लख लख ती गाडी आहे ना लखनौला चालली
ते काय तिथं लखनऊ
ओ विमान पा तेव्हा तेव्हा तेव्हा.
हम्म ते काय हम्म
हेवा दिसलं का?
वाव किती खाली
हेवा किती खाली बापरे. हेवा हेवा झुम केलं झुम केलं.
अजून काय
विमान ट्रेन सोबत सोबत दिसलं आपल्याला आहे ना आज काय काय?
अगं मग
तर ट्रेन मध्ये तो अंकल तनु परत एक ट्रेन आली. तनु इकडून ट्रेन आली हा परत? तुला पाहिजे ना परत ट्रेन? आता येईल पाय. तनु परत एक ट्रेन आली. अ काका हाय करा हाय करा. अ काका आमच्या साईला हाय का
ओ ट्रेन वाले काका
आवाज नाही जात रे त्यांना साई. मध्ये बसेल ना ते इंजिन चालवायला त्याच्यामुळं.
ट्रेन वाले काका ओ ट्रेन वाले काका
ओ पाहिलं का? गागा तर पाहिलं कशी?
ओ ट्रेन वाले काका
हम्म.
आवाज नाही जात ना.
साई तिकडं पण बाय
त्या तिकडे तेव्हा त्या साईडला ट्रेन आहे पाहिजे का?
ए ये ये इकडं पण आहे ना
मालगाडी आहे. ही पण मालगाडी ना हो.
ट्रेन वाले काका
तनु आली. पाहिजे का? आता येईल पाय तिकडून हे बाय.
मी नाही आली.
ते अंग एक एक. हे बाय ही दोन.
ट्रेन I I I ट्रेन आली मी नाही आली
आता ही कोणती? हम्म? अग.
तो नाही ए तनु तबा तिकडं पण एक डबा उभा आहे.
तेव्हा आली पाय आली आली. इडून येते का हो? का त्या साईडने येते?
तिकडूनच
तनु दोन दोन मालगाड्या थांबले पाहिलं का?
त्या साईड
ए आली ए
आली ट्रेन.
मग चला
ते थांबू राहिली तबा ते मधल्या मधल्या पण
कोणत्या साईडने आली? तनु आली. कुठे हो?
काय काय
थांबू राहिली हो थांबू राहिली ती पण. तनु बाई थांबू राहिली पाहिली का? तनु ट्रेन थांबती पाय. सगळ्या मालगाड्या आहे. इंजिन भारतीय रेल यो बाबो कोळशाची गाडी आहो. दगडी कोळसा आहे पाहिला का सगळा? हाय ना हो?
हा दगडी पावसात
दगडी कोळसा आहे ना हा? किती स्लो चालली पाहिली का थांबती त्या बाई लोक इकडे काम करते वाटतं पटरीचं आहे ना?
कुठं एक डबा सुटते
इंजिन आहे ते इंजिन त्या बाय ते इंजिन हिला जोडलं आता पाय कसं पाहिलं का?
इकडं साई तनू तीन तीन ट्रेन थांबले एकटी इकडं पाहिलं
तुम्हाला आज किती ट्रेन पाहायला भेटले तनू? किती मला सांग तनू?
किती
तीन
तीन ना? तेव्हा किती स्लो चालली पाय.
गाडी थांबेल तेव्हा तिथं
हा तिन्ही पण मालगाड्या आहे का हो? दमपूर नाव आहे त्याच्यावर दमपूर. तेव्हा दपूर का काय हो?
मग इकडं बी एक जण मला गाडी आम- एक वेगळी राहते.
दपुरे. हा तिकडं पण आहे. हम्म.
मग आता सव्वा तास डब्बा आहे हे आता सव्वा तास
किती मालगाड्या आहे. इकडे हे रस्त्याचं काम चालू आहे ना हो?
हम्म
डब्बा आहे काकी, अ, ही गाडी लखनौला चालली
हो परत आली. काहीच वाजती. लखनौ जाती तू? हो आजली ट्रेन आली आहे परत आली. गाव राहिली एक. ही बा ही बा त्या साईडने वाटतं. काहीच चालली जोरात. वाजतंय आवाज येतोय पण कुठून तरी.
नाही ती त्या चालली
त्या अंगुंची आली का? गेली?
आता एकच शेवट
हो त्या त्या साईडची चालू झाली तनू.
अगं अगं आता
तेव्हा तेव्हा. त्या साईडची मालगाडी चालली पाहिजे तनू. दिसली का? पाहिजे ना? त्या बाय.
मग तेव्हा माग माग उभं तेव्हा त्याच्या मग
कुठे? हा इंजिन.
हा ती चालली बा.
तर चालली पाहिजे ती मालगाडी पाहिली ना कशी?
आता एकच डब्बा आहे
ती गेली का मग ही जाईल का हो? लखनौ ना आहे बाई लखनौला चालली तनू.
तेव्हा मग.